नमस्कार, आपण पाहत आहे Ratnapur News. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाणपोई संवेदनशीलच नव्हे तर समाजाला प्रेरणा देणारा उपक्रम, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी मातृत्वाच्या भावनेतून त्यांच्या राज्यामध्ये पशु व मानवासाठी पाण्याची सोय केली. आज देखील पशूंसाठी पाणपोई हे अत्यंत अतिआवश्यक असा उपक्रम आहे. लातूर शहरातील समाज बांधवांनी अहिल्यादेवी यांच्या त्रिशताब्दी जन्म महोत्सवाच्या निमित्ताने पशूंसाठी पाणपोई चालू केली आहे. हे संवेदनशील नव्हे तर समाजाला प्रेरणा देणारा उपक्रम आहे. असा उपक्रम समाज घटकातील सर्वांनी कृतीत आणावे, असे आवाहन लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी केला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जन्मोत्सवानिमित्त लातूर येथील सामाजिक कार्यकर्ते धनराज माने व त्यांच्या सहकार्याने जिल्ह्यातील 300 पाणपोई चालविण्याचा निर्धार केला आहे. लातूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अशा पाणपोई चालू करण्यात येत आहेत. आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये पशूंसाठी पाणपोई चालू करण्यात आली. त्यांचे उद्घाटन लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या हस्ते ॲडव्होकेट अण्णाराव पाटील, ज्येष्ठ पत्रकार अशोक चिंचोले, माजी उपमहापौर देवीदास काळे आदींच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला. प्रारंभी जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर या कार्यक्रमस्थळी येताच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पार्पण करून वंदन करण्यात आले. Ratnapur News, Latur.